तर बुलेटिनची सुरुवात करूयात आत्ताच्या सगळ्यात मोठ्या बातमीने. कपिल शर्मांच्या कॅनडातील कॅफेवर गोळीबार करण्यात आलेला आहे. गेल्याच आठवड्यात या कॅफेचं उद्घाटन करण्यात आलं होतं. गोळीबारानंतर हल्लेखोर कारमधून पसार झाले आहेत. कॅनडामध्ये कॉमेडियन कपिल शर्माचा कॅफे ज्या इमारतीत आहे त्या इमारतीवर काही अज्ञात लोकांनी हल्ला केला. तसंच कॅप्स कॅफेवरही गोळीबार करण्यात आला. हल्लेखोर कारमधून आले आणि गोळीबार करून तिथून पळून गेल्याची माहिती आहे. या संपूर्ण घटनेत कोणीही जखमी झालेलं नाहीये. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी अक्षय आपल्या सोबत आहेत. अक्षय, हा गोळीबार नेमका कोणी केला, याची कोणी जबाबदारी घेतली हल्ल्याची?
सौरभ, मिळालेल्या माहितीनुसार गेल्याच आठवड्यात कपिल शर्मा आणि त्याच्या पत्नी गिन्नी यांनी दोघांनी मिळून कॅनडामध्ये कॅप्स कॅफे नावाचं एक रेस्टॉरंट सुरू केलं होतं आणि त्याची ग्रँड ओपनिंग सुद्धा करण्यात आली होती. सध्या तिथे गोळीबार करण्यात आला अशी आपल्याला माहिती मिळते. मुळात हा हल्ला कपिल शर्माचं जे रेस्टॉरंट आहे तिथल्या इमारतीवर करण्यात आला होता आणि इमारतीसह त्याच्या रेस्टॉरंटवर देखील हा गोळीबार करण्यात आला आहे. हल्ला हल्लेखोर कारमधून आले आणि त्यांनी गोळीबार करून तिथे तिथून पळून गेल्याची माहिती आपल्याला मिळते. संपूर्ण घटनेत सध्या तरी कोणी तिथे जखमी झालं नाहीये आणि पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
ठीक आहे अक्षय, धन्यवाद या माहितीबद्दल. तर मोठी बातमी आहे, कपिल शर्माच्या कॅनडातील कॅफेवर गोळीबार करण्यात आलाय. काही राऊंड्स बंदुकीने फायर करण्यात आले. सुदैवाने यात कोणीही जखमी झालं नाहीये. कपिल शर्माच्या कॅनडातील कॅफेवर गोळीबार करण्यात आलेला आहे. कारनी हे सगळे हल्लेखोर तिथे आले होते आणि त्यातल्या एकाने काही राऊंड्स फायर केले.